आत्ता थोडा वेळपूर्वी जोराचा पाऊस झाला. इकडं पण आहे, तिकडं पण, तिथं पण आहे. आणि इथं मस्त पैकी नाही का. आणि हे बघा, हा जिवंत गोळा इथं दिसतोय मस्तपैकी. खूप काही अवघड जागा नाही, पण शेवळा असल्यामुळे नाही का परेशानीच आहे. चला आता आपण आहे ना पाठीमागणं आलो आणि आता आपण जाणार आहे ह्या दिशेला. एक वाड्यांचे अवशेष आहे ते बघणार आहे. जर तुम्ही थोडक्यात आहे ना जे ट्रेक करून आला ते ह्या साईडनं, इथनं पण असं येऊ शकता. आणि मी कसं ट्रेक करून असं राऊंड मारून आलो. आता तिकडे महादेवाचं मंदिर आहे. अगोदर राजवाड्याचे अवशेष बघूया वाड्याचे आणि मग मंदिराकडे जाऊया. चला, चिखल वगैरे असल्यामुळे इथं सुद्धा पाय आहे ना निसटताय. अशा काटेरी झुडपात ना जावं लागतंय. फक्त काटा वगैरे नको लागू म्हणा बाबा, नाहीतर मग अवघड होईल. आलोचे जवळच आलोय. अरे कोणाचं तरी रेनकोट वगैरे फाटलेलं इथं टाकलंय. हे बघा, हे वाड्यांचे अवशेष असं दिसतंय. हाच याच्यासाठी आलोय आपण. हे बघा मस्तपैकी वाड्याचे अवशेष बघितले. वातावरण पण मस्त खुललंय बघा आता. आणि आता जाऊया आपण मंदिराकडे, थोडंसं जेवण वगैरे करू आणि मग मंदिरामध्ये थोडंसं बसू, दर्शन वगैरे घेऊ आणि पुढचा प्रवास चालू करू. चला, आलोय मंदिराजवळ. या, मस्त अगरबत्ती वगैरे लावलेली पण आहे. महाराजांचा फोटो, महादेवाचा फोटो. तर मित्रांनो आता आपण आलोय ते म्हणजे नाही का विसापूर किल्ल्याच्या सगळ्यात लोहगड जो फोर्ट आहे ना त्याच्या अपोजिटचं जे टोक आहे तिकडं हा बुरुज तुम्हाला मस्तपैकी दिसत असेल. या तुम्हाला थोडक्यात सांगतो आपण कसं आलोय. हे बघा, आपण आलोय ह्या दिशेनं. हे तर खूप सुंदर सुंदर असे ना पाण्याचे टाके आपल्याला दिसत आहे. ठीक आहे, ह्या दिशेनं असं आलो, तिकडं मंदिर वगैरे बघितलं, असं आलो आणि आता जाणार आपण ह्या दिशेने आणि मग तिकडनं खाली उतरणार. हा बुरुज बघा तुम्ही किती सुंदर आहे आणि हा इकडला डोंगर पण बघा तुम्ही मस्तपैकी. तिथं पण फ्लॅग वगैरे लावलेला तर दिसतोय, बट मस्तच आहे. आपण विसापूर बघितला, लोहगड बघितला, तिकडे भाज्या लेणे पण आहे. ठीक आहे, आणि जर कधी ह्या बाजूला जर कधी बघितलं, I think हा डोंगर असायला पाहिजे किंवा मग त्याच्या पलीकडचा डोंगर, तिकडे सुद्धा नाही का प्राचीन लेण्या आहे, त्या सुद्धा आपल्याला बघायला मिळतात. सो कोणी इच्छुक असलं तर जाऊ शकता. हे बघा विसापूरच्या परिसरामध्ये इथं नाही का अवशेष दिसत आहे आपल्याला वाड्याचे, एकच नंबर.
हा छोटासा व्हिडिओ मला कसा वाटला हे कमेंट सेक्शन मध्ये नक्कीच सांगा. मागील जर कधी तुम्ही एपिसोड बघितले नसणार तर ते बघा आणि पुढील सुद्धा एपिसोड नाही का डेली सकाळी दहा वाजेला येणार आहे, तर त्यांना सुद्धा नक्कीच बघा. आणि जर कधी चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनल सुद्धा सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, हाईपचं बटन असेल तर त्या बटनाला सुद्धा क्लिक करा. तर चला भेटूया मग पुढील एपिसोड.